शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीन आहे मालविका. बघा, या मालविका सोयाबीनची माथ्यावर पेरणी केलेली आहे सोयाबीनची. इकडं वाढ नव्हती झाली, आता हे पण वाढलं असं लक्षात येते शेतकरी मित्रांनो. सोयाबीन वाढीसाठी जेव्हा वाढी अवस्था असते त्याच्यासाठी पाण्याचीच गरज असते. म्हणजे झड जरी लावली तर आपलं सोयाबीन वाढून येते. तर शेतकरी मित्र कमेंट करतात का बा मालिकावर पिवळा मोजाक आलेला आहे, माझ्या सोयाबीनवर तर नाही आलेला आहे शेतकरी मित्रांनो. चला तर बघूया पिवळा मोजाक कसा असतो, काय असतो. चला तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर का म्हणते शेतकरी मित्रांनो, पाणी बरं आहे ना? कारण की पाणी अजूनही आवश्यकता आहे. कारण की जरी पाणी विहिरी आपल्या शेतामधल्या भरल्या असेल पण काही काळानं आठ दहा दिवसानं ते लेवल खाली जाते आणि इथलाच हातापासून जर पाणी निघून गेला तर निश्चितच आपल्याला गहू आणि चण्यासाठी पाणीची कमतरता भासेल शेतकरी मित्रांनो. अजूनही पाण्याची लेवल नाही आहे, काही ठिकाणी तर अजूनही पाणी आहे, कमी जास्त पाणी आहे शेतकरी मित्रांनो, कुठे तर वाहून जाऊन राहिले. पण आपल्या या धामणगाव तालुक्यात माझ्या गावी तर काही असा पाणी नाही आहे शेतकरी मित्रांनो, पाहिजे असा पाणीच नाही झाला या बरसातीत. मी व्हिडिओ पण टाकलेले होते शेतकरी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये का बा यंदा बरसात कमी राहन म्हणून. तर बघा यंदा काही जास्त अशी बरसात नाही झाली. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या टॉपिकला सुरू करूया. या सोयाबीनला साठ दिवस पूर्ण कंप्लीट झाले आजच्या तारखेत. आजची तारीख एकोणीस ऑक्टोबर आहे शेतकरी मित्रांनो. या साठ दिवसात या मालविकानं आता वाढ झाली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंग शेंगीमध्ये परिवर्तन झालेलं आहे. हे बघा, शेंगा शेंगा आहे. हे बघा, हे आणि निकोप आहे शेतकरी मित्रांनो, कोणतीच अडी नाही आहे, उंट अडी नाही आहे, काहीच नाही आहे. आणि वाढ बघा सोयाबीन या पाण्या पाण्याने वाढून आलेला आहे. आपल्या सोयाबीनची हाईट कंबर कंबर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता या चार दिवसात सोयाबीन आपलं माथ्यावर सोयाबीन वाढून आलेलं आहे, चांगली वाढली आणि खालतही वाढून आलेलं आहे. कारण की पाणी चालू आहे, सूर्यप्रकाश आहे, वातावरण पोषक आहे आपल्या सोयाबीनला. नाही तर असं जर आपण पाहिलं ना शेतकरी मित्रांनो खालतं, तर हे बघा खालचं सूर्यप्रकाश नाही लागत तर अशी बुरशी येते. बघा, हे बुरशीचे ठिपके बनते, हे बुरशी आहे. आणि जे काही आता हे जे पान आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा हे पान दिसते, हे पान कायचं आहे, सूर्यप्रकाश नाही लागल्यामुळे हे पिवळ्या मोजाकचं पान नाही आहे शेतकरी मित्रांनो. याला सूर्यप्रकाश नाही लागला, बुडातलं पान आहे. बुडातले पान आहे शेतकरी मित्रांनो, बिना सूर्यप्रकाशातले आहे.
जे काही
बघा आपण जर म्हटलं पिवळा मोजॅकचं पान कसं असते शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हा आहे तो पिवळा मोजॅक. म्हणजे पिवळसर हिरवट ठिपके राहतात. म्हणजे ते हिरवट ठिपके का राहतात, बाकी पिवळसर काऊन राहतात? कारण की बाकीचा रस पांढऱ्या माशीने पूर्ण रस शोषून घेतलेला आहे, बाकीचा राहिलेला आहे, म्हणून ते हिरवट पिवळं दिसतात. आणि जसं जसं पूर्ण शोषून घेतलं का मग ते पिवळं पिवळं दिसते. पण याच्यातलं काय शेतकरी मित्रांनो, ह्या वेगळाच पिवळा कलर आहे, पहा का नाही वेगळाच दिसतो, कारण की ह्या सूर्यप्रकाशा भेटला नाही म्हणून आपल्याला तसं अवस्था दिसत आहे त्या पानाची. ह्याच खालच्या पिवळ्या पानाचा आणि वरच्या पिवळ्या पानाचा ह्याच फरक असतो शेतकरी मित्रांनो. तर असा फरक आहे खालचे पिवळे पान आणि पिवळा मोजाक तर शेतकरी आपल्याला शेंड्यावरच दिसतो आणि शेंड्यावरच्याच पानावर आक्रमण करतो ते पहिली माशी, अंदर जातच नाही. तर बघा आपल्या तर याच्यावर तर नाही आहे मालिकावर, काही झाडं दिसले होते मला शेतकरी मित्रांनो. आणि आता आपलं जे काही Soyabin आहे मालविका, हे शेंगीमध्ये कन्वर्ट होऊन राहिलं. आता चलप आहे, आता शेंगा शेंगा येऊन राहिल्या. तर बघा इथे एक झाड दिसते शेतकरी मित्रांनो मला, पिवळा मोजॅक. हे आहे पिवळ्या मोजॅकची लक्षणे, हे लक्षणे दिसतात आपल्या पिवळ्या मोजॅकची. हे बघा ह्या पानात आणि त्या पानात बघा किती फरक आहे शेतकरी मित्रांनो. बघा बघा ह्या हे बघा जे हिरवट पिवळं दिसतं हे रोज शोषण केलेली पान आहे आणि हे जे बुडातलं पान आहे शेतकरी मित्रांनो हे सूर्यप्रकाशामुळे आपल्याला पिवळं पडलं. पण ह्या दोन्ही पिवळ्या पानामध्ये पिवळापणा फरक कमी दिसतो. बघा हे हिरवट पिवळं दिसते, जे हे हिरवट पिवळं दिसते ते पांढऱ्या माशीने, आणि हे जे आता हे वा पान आहे याला सूर्यप्रकाश नाही मिळाला म्हणून हे पिवळं पडलेलं आहे. आणि हे जे पान आहे शेतकरी मित्रांनो याला पांढऱ्या माशीने पूर्ण रस शोषण केलेला आहे म्हणून याला पिवळा मोजाक असे हे पिवळ्या मोजाचे लक्षण आहे शेतकरी मित्रांनो, याला म्हणतात पिवळा मोजाक. तर आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो शेतात येऊन. आणि असे पानं बुडातले लय दिसत असेल, कारण की कसं आहे या पानाला कालावधी झालेला आहे आणि या पानाचा आकार का नाही वाढला, याला सूर्यप्रकाश नाही मिळाला लवकर. याच्यातलं क्लोरोफिल नावाचा जो घटक आहे हरिद्रव्य, जो सूर्यप्रकाशाद्वारे पानाला हिरवा ठेवतो तो कमी झाला, म्हणून आपल्याला हे पान पिवळं पडलं शेतकरी मित्रांनो. या ह्या पान रोगीट नाही आहे, ते पान रोगीट आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला पिवळा मोजाक ह्या शेंड्यावरच दिसतो, असा खालतं नाही दिसत.
पहिले आक्रमण शेंड्याच्या पानावर, कारण की पहिलं जे रस आहे का नाही त्या शेंड्यावरच राहते. पोषक जो त्याला जो पांढऱ्या माशीला जो गोड रस आवडतो तो पहिल्या पानावर शेंड्याच्या पानावरच राहतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शेतात मध्ये जाऊन पिवळा मोजाक ओळखू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि बरेचसे शेतकरी म्हणतात खालचे पानं पिवळे पडतात, त्यासाठी काही इलाज आहे का? नाही आहे शेतकरी मित्रांनो याच्यासाठी इलाज, कारण की तुम्ही कोणतीही फवारणी केली तर सूर्यप्रकाश जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत पाणी हिरवी पडणार नाही. हे बघा आता आपले जे मालिका आहे हे बघा शेंगा पकडलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा चांगली व्हेरायटी आहे, जबरदस्त व्हेरायटी आहे. आणि कालचा जो व्हिडिओ मित्रांनो मी तर एका झाडाला किती शेंगा पकडा, एका झाडाला पन्नासच शेंगा पकडा शेतकरी मित्रांनो, पन्नासच शेंगा पकडा. कारण की कमीत कमी जर ॲव्हरेज पकडला आपल्याला अंदाज येईल शेतकरी मित्रांनो. कालचा व्हिडिओ तुम्ही टाकलात तर असा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. आणि अशी पांढरी माशी आपण पिवळा मोजाक आपल्या शेतात आला की नाही आला अशा रीतीने आपण ओळखू शकतो. तर ह्या आपल्या दोन व्हेरायट्या लावल्या शेतकरी मित्रांनो. आणि या आपल्या सोयाबीनला आजच्या तारखेत साठ दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे शेतकरी मित्रांनो, साठ दिवस. आता उरले चाळीस दिवस शेतकरी मित्रांनो. शंभर दिवसातच पूर्ण पीक भरून तयार होते शेतकरी मित्रांनो. बाकीचे दहा ते पंधरा दिवस उरते ते हर जे काही आपलं खोड राहते, जे हे सोयाबीनचं खोड राहते ना, हे सोकाले वेळ लागते. हे जे खोड आहे का नाही, ह्या खोडामधला हिरवेपणा सोकाले वेळ लागते आणि काही शेंगे हिरवी राहते, त्यासाठी आपल्याला दहा ते एक्स्ट्रा दहा दिवस लागतात शेतकरी मित्रांनो. शंभर दिवसातच आपलं सोयाबीन पूर्ण भरून ठस शंभर ते एकशे पाच दिवसात बघा चांगली ब्रँचेस केले. हे बघा शेंगा पण लागल्या शेतकरी मित्रांनो, शेंगा पण पकडल्या. हे बघा शेंगे ही तीन दाणी आहे. हे बघा हे तीन दाणी आहे, हे बघा तीन दाणी. कसा वाटला शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट? चांगला प्लॉट आलेला आहे आणि कोणतंच तणकट नाही आहे. मागच्या वर्षीपेक्षा आपलं मागील जे उन्नती लावलं होतं त्या प्लॉटपेक्षा या वर्षीचा प्लॉट चांगला दिसत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की झाडाची संख्याही भरपूर आहे. मागच्या वर्षी झाडाची संख्या नव्हती, पूर्ण तणकट झालेलं होतं. तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता मागच्या वर्षी. आणि इथलं तणकटही होऊ नये, उन्नती एक तास बाद पेरूनही आपल्याला साठ बासष्ट क्विंटल सोयाबीन झालं होतं शेतकरी मित्रांनो मागच्या वर्षी. या वर्षी तर झाडाची संख्या जास्त आहे आणि मागच्या वर्षी अठराचा सुया होता, या वर्षी सोळाचा सुया आहे.
आणि पेरणी ही बदलवली शेतकरी मित्रांनो, डोंगरी पेरणी आहे, सगळं चेंज केलेलं आहे. कारण की मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी असं लक्षात आलं शेतकरी मित्रांनो की झाडाची संख्या असणे फार गरजेचे आहे, फार महत्त्वाचं आहे झाडाची संख्या असणे. आणि सुया किती इंचाचा ठेवावा, किती मोठा ठेवा, लहान ठेवा, हे फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो याचा अंदाज येणे. आणि सोयाबीनचे झाडं कमी होऊच नाही द्यायचे. जर पेरते वेळेस तुम्हाला Soyabin पतलं वाटत असेल, अति पतलं, तर मन नसन लागत, तर त्याचा अंदाज काढायचा शेतकरी मित्रांनो. दुबार पेरणी केली तर चालेल, पण जर Soyabin पतलं होत असेल ना तर मोठा गोंधळ होतो शेतकरी मित्रांनो. कारण की हे Soyabin असं एकदम फडतुडत नाही, जसा आपला चेना थोडा पतलाही झाला तर फडतुडते, ब्रँचेस करते, खूप वाढते तो. पण चेन्यासारखा आपलं Soyabin नाही वाढत. चेना येऊन जाईन जाग्यावर, पण Soyabin कसं आहे, सोयाबीनचे झाडाची संख्या भरपूर पाहिजे म्हणजे पाहिजे. कारण की एकाच डांगीला असे दोन तीन फुटवे करतात, पण चना कसा आहे लय फुटवे करते शेतकरी मित्रांनो, आणि घाटे पण लय येतात त्याले, हा फरक आहे. Soyabin पतलं होता कामा नये, म्हणजे असं Soyabin असं कूण नाही पाहिजे, असं तीन तीन इंच झाड पडलं, तीन चार इंचावर एक एक झाड एका तासातनी भरपूर आहे शेतकरी मित्रांनो. पिकलं समजा आपल्याला Soyabin. असा आहे मग शेतकरी मित्रांनो, नाही असा अंदाज आहे, असं आहे यावर्षी पाणी कमीच राहणार आहे, कारण की पाणी येऊनच नाही राहिलं ना, शेवट राहते का राहत काही सांगता येत नाही. पण आपलं Soyabin शेतकरी मित्रांनो सांगा तुमची प्रतिक्रिया सांगा, कसा वाटला आपला सोयाबीनचा प्लॉट? जर वयानी असतील शेतकरी मित्रांनो अंदर घुसलो असतो आपण आणि दाखवला असता, पण फसतेच इथलं आणि फसल्यानंतर काय आपल्या मालाची तुडवणी होते. बारीक पांढरी माशी आहे शेतकरी मित्रांनो, याला काही फरक पडत नाही, कारण की पाणी चालू आहे आणि थंडावा आहे, चितला काही या वातावरणात पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.